नंदुरबार जिल्ह्यात मोटरसायकल चोरीला जाण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. असे असताना पोलिसांसमोर मोटरसायकल चोरांचं एक नवीन आव्हान उभं राहिलं आहे. वाढत्या चोरीचे प्रमाण लक्षात घेत पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना संबंधित मोटरसायकल चालकावर कारवाई करत मोटरसायकलीची नोंदणी कागदपत्र तपासून ती मोटरसायकल चोरीची आहे अथवा स्वमालकीची याबाबत पडताळणी करत सकल कारवाई करण्यासंदर्भात आदेश केले आहेत. त्या आदेशान्वये दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 8 वाजेपासून ते मध्यरात्री 12:30 वाजेपर्यंत नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने शहरात नेहरू पुतळा, जुनी नगरपालिका चौक, मोठा मारुती मंदिर, गांधी चौक, टापू परिसरात येथे मोटरसायकल चालकांवर कारवाई करत ज्या मोटरसायकल चालकांकडे नोंदणी कागदपत्र अथवा लायसन्स आढळले नाहीत अशांवर कारवाई करत मोटरसायकल जप्त करण्यात आले आहे. जप्त केलेल्या मोटरसायकलीबाबत कागदपत्र जमा न केल्यास कायदेशीर कारवाई संबंधित चालकावर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मोटरसायकल जप्ती करण्याचा मुख्य उद्देश असा आहे, मोठ्या प्रमाणात वाहन चोरीची घटना घडत आहे. सामान्य माणसाचे मोटरसायकल किंवा बाईक चोरल्यानंतर त्याला किती वेदना यातना होतात याची जाणीव पोलीस प्रशासनाला आहे. मोठ्या प्रमाणात वाहन चोरीवर आळा घालावा म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी स्पष्ट सूचना आदेश दिले आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहन चोरी याच्यावर नियंत्रण आणणं या प्राधान्य दिलं पाहिजे. त्या प्राधान्य देण्याच्या भूमिकेतनं की वाहन चोरी होत आहेत त्यांना आम्ही वेळोवेळी आरोपी डिटेक्ट करतो, वाहनं पण डिटेक्ट करतो, पण एक परमनंट त्याच्यावर काहीतरी थोडाफार तरी कंट्रोल असला पाहिजे. या भूमिकेतनं शहरात जी बाईकवाले असतील, मोटरसायकल स्वार आहे, त्या मोटरसायकल स्वारांकडे बऱ्याच लोकांकडे अशी वाहनं असतात की ती वाहनं 5,000 4,000 कोणाकडे दुसऱ्या माणसाकडनं घेतलेली असतात आणि त्याचं कुठेच रजिस्ट्रेशन झालेलं राहत नाही. सामान्य माणूस ते वाहन घेऊन टाकतो, 40-50 हजाराची गाडी 5 हजारात भेटते म्हणून तो घेऊन टाकतो, पण त्याला हे माहीत राहत नाही की गाडी कदाचित चोरीची असेल आणि त्याच्याकडे कागदपत्र नसताना ती गाडी चालत असते. म्हणून अशी जी वाहनं असतील की ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे, असेल तरी दुसऱ्याच्या नावावर आहे, अशा वाहनांना शोधून काढणं, जेणेकरून चोरीची वाहनं अशा प्रकारे गावात येणार नाही आणि कोणतेही नागरिक अशा प्रकारचे ज्याच्याकडे RC book नाही किंवा त्याचे ट्रान्सफर होत नसेल अशी वाहनं घेणार नाहीत. जेव्हा वाहनं घेणार नाहीत तर वाहनं चोरीत येणार नाहीत. अशाच प्रकारे सर्व नागरिकांनी जर भूमिका घेतली तर चोरीची वाहनं जाऊच शकत नाही दुसरीकडे.
पर्याय नागरिकांना माझं आव्हान राहील की आम्ही जे काही ड्राईव्ह घेत असतो, वाहन चालकाकडे एखाद्या वेळेस काही पेपर इकडे तिकडे असतील, आम्ही ती पण त्याला मुदत देतो की आपण दोन पेपर दाखवा, घेऊन या, तुमची गाडी सिद्ध करा, गाडी घेऊन जा, आम्हाला काहीच अडचण नाही. लोकांना त्रास देणं हा हेतू नाही, पण चोरीच्या घटना ह्या थांबाव्यात हा त्याच्यामध्ये बेसिक उद्देश आहे. आज जवळपास त्या भूमिकेतनं आम्ही माननीय SP साहेबांच्या आदेशाने पूर्ण शहरामध्ये अशा प्रकारचं अभियान चालवलं. जवळपास 102 वाहनं आम्ही आज डिटेन केले होते. त्याच्यापैकी 45 वाहनांचा दंड भरून घेतलेला आहे. 33 जी वाहनं असतील, 33 वाहनांसंदर्भातलं त्यांच्या मालकाने आम्हाला ते कागद, त्यांचे लायसन वगैरे योग्यप्रमाणे सादर केलं. आम्ही ती वाहनं त्यांना सोडून दिलेली आहे. 19 जवळपास वाहन अशी आहेत की त्यांच्या मालकाकडे कागद नाही, पत्र नाही, लायसन नाही, अशी वाहनं आम्ही तात्पुरती डिटेन केली आहेत. त्यांचे देखील त्यांनी कागदपत्र किंवा त्यांचे मालक हक्क जर सिद्ध केला तर ती वाहनं देखील त्यांच्याकडे सुपूर्द केली जाते. परंतु जर का मालकी हक्क सिद्ध नाही केला तर अशा वाहनांवर आम्ही कायदेशीर पुढची कारवाई करू आणि जेणेकरून जर ते वाहन दुसऱ्याकडनं चोरीचं घेतलं असेल तर त्या चोरापर्यंत पोहोचण्याची आमची भूमिका असेल. यासाठी आम्ही हा ड्राईव्ह घेतलेला आहे.